अहो रामभाऊ, बघितलत का? जि प पूर्ण प्राथमिक शाळा पिंगुळी गुढीपूर शेटकरवाडी इथे आता इयत्ता एकलीपासून सीबीएसई पॅटर्न सुरू झालाय.
हो शालिनीताई, बघितलत. आणि दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेशही सुरू झाले आहेत.
रामभाऊ, विशेष म्हणजे इथे स्पर्धा परीक्षांसाठी मोफत मार्गदर्शन, मोफत पाठ्यपुस्तकं, दोन शालेय गणवेश, बूट आणि सॉक्स सगळं मोफत दिलं जातं.
आणि हो, मध्यान्ह भोजन योजनाही पूर्णपणे मोफत. त्यात smart T V, project based शिक्षण, डिजिटल वर्ग, अनुभवी व तंत्रयुक्त शिक्षक, लॉकर सुविधा आणि हँडवॉश स्टेशनही आहे.
मी तर ऐकलं की शाळेने लोकसहभागातून रंगरंगोटी आणि सुशोभीकरणही केलं आहे. खरंच शाळा आता अगदी आकर्षक दिसते.
हो ना ताई, एवढं सगळं मोफत, गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि सुंदर परिसर म्हणजे ही तर मुलांसाठी सुवर्णसंधीच.
चला तर मग, वेळ न घालवता आजच आपल्या मुलांचा प्रवेश निश्चित करूया जीपी शाळा पिंगुळी गुढीपूर शेटकरवाडी येथे.